amravati जिल्ह्यातील धारणी तालुक्यात शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढलाय. मेळघाटातील शेतकऱ्यांच्या आणि सर्वसामान्य नागरिकांच्या विविध समस्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्याकरिता हे निवेदन देण्यात आले आहे. यावेळी शिवसेनेने तहसीलदार प्रदीप शेवाळे यांच्यामार्फत मुख्यमंत्री eknathshinde यांना एक निवेदन सादर केले. या निवेदनात प्रामुख्याने खरडचे पैसे अद्यापही न मिळाल्याने शेतकऱ्यांमध्ये असलेला रोष व्यक्त करण्यात आलाय. अनेक शेतकऱ्यांनी केवायसी करूनही त्यांना खरडचे पैसे मिळालेले नाहीत अशी तक्रार केली आहे. याशिवाय सध्या राज्यभरात स्मार्ट मीटरला होत असलेल्या विरोधाचा सूर धारणीमध्ये उमटलाय. साध्या मीटरपेक्षा चार पटीने जास्त वेगाने फिरणाऱ्या या मीटरना धारणी तालुक्यात बसवणे अशी मागणी शिवसेनेने केली आहे. विद्युत पुरवठा, शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि खरडचे पैसे त्वरित मिळावे या प्रमुख मागण्यांचाही यात समावेश आहे. धारणी तालुक्यात डीएपी आणि युरिया खतांचा तुटवडा असून तो शेतकऱ्यांना त्वरित उपलब्ध करून दिला जावा अशी मागणीही यावेळी करण्यात आली आहे. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका प्रमुख राजू राठोड, उपजिल्हा प्रमुख शैलेंद्र उर्फ राजू मालवीय, सुनील चेथमल, दिनुस धनेवाल, श्रीराम मालवीय, अफजल, दयाराम सोनी यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. मेळघाटातील जनतेच्या हिताकरिता हा लढा सुरूच राहील असे यावेळी शिवसेना नेत्यांनी स्पष्ट केलेत.
उन्नति नहीं करेगा और उसे सुविधा नहीं मिलेगी और उसे नुकसान भरपाई नहीं मिलेगी तो वो कैसा जिएगा। तो हमारे काश्तकार भाइयों का विशेष ध्यान रखते हुए हमारे काश्तकारों की जो खरड़ के पैसे वो मिलना चाहिए, कर्ज माफ़ी होना चाहिए और ये डी ए पी वगैरह सुलभता से मिलना चाहिए। इसलिए हमारा आज निवेदन है। जय हिंद.